महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचप्रमाणे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे लाडके दादा, लाडक्या बहिणींचे लाडके दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दादा, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही जे पण कार्य करतात चांगले करतात आणि तसंच करत राहा आणि चांगली प्रोग्रेस होत आहे देशाची, तशीच पुढे चालू द्या.
द- प्रथमतः दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्यामुळे आज मला जॉब ऑफर भेटला, त्यांना पण thank you.
लाडकी बहिणीची योजना काढल्यापासून तुम्ही अं, खूप आम्हाला फायदा झालेला आहे. दादा, वाढदिवसाची तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आणि आदरणीय दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
दादा, आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्हा शेतकऱ्यांकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा. आज महाराष्ट्र शासनाने बऱ्याच योजना आपल्या शेतकऱ्यांसाठी वगैरे आणि इतरही योजना विकास कामांसाठी खूप म्हणजे अंमलात आणलेल्या आहेत, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद.